नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी 13 मेपासून लागू होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. ओलावृष्टी की चेतावनी, या ठिकाणी महत्त्वपूर्ण एक अपडेट आलेले आहे. याच्यामध्ये म्हटलं आहे की पूर्व मध्य प्रदेश, विदर्भ और छत्तीसगढ़ के अलग अलग स्थानों में 13 मई 2024 को तेज हवाओं में 40-50 किमी प्रति घंटे के साथ ओलावृष्टि और मध्य महाराष्ट्र और पश्चिमी मध्य प्रदेश ओलावृष्टि के साथ तेज हवाओं से 50-60 किमी प्रति घंटे की संभावना असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याचेच रूपांतर आपण मराठीमध्ये पाहणार आहोत. तर 13 मे 2024 रोजी पूर्व मध्य प्रदेश, विदर्भ आणि छत्तीसगडमध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह 40-50 किमी प्रतितास आणि मध्य महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात 50 ते 60 किमी प्रतितास गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा घ्यायची गरज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.